शबरी ही जातीने भिल्लीण होती. बालपणी ती मेंढरांच्या पिल्लांबरोबर खेळायची. तिच्या लग्नात तिचे वडील त्याच पिल्लांचे मटण करू असे ठरवतात. हे ऐकून शबरी अतिशय व्याकुळ होऊन जाते व त्याच रात्री ती घरातून निघून जंगलाच्या वाटेकडे धावत सुटते. मतंग ऋषींच्या आश्रमात तिला आश्रय मिळतो. ते तिला सांगतात की तू याच आश्रमात रामाची वाट पाहत राहा, तुला नक्की रामाचे दर्शन घडेल. बिचारी शबरी रोज सकाळ झाली की आज माझे राम येतील म्हणून आसन घालायचं, मग फळं ठेवायची, पाणी ठेवायचं, असं करता करता तिचे केस पांढरे होऊन जातात. म्हणजे त्यावेळेस ती म्हातारी होते. आजकाल केस पांढरे म्हणजे म्हातारीचं वगैरे काही लक्षण नाही आहे, कोणाचे केव्हाही केस पांढरे होतात. <laughs> हो, म्हणजे मी म्हातारी तरी माझे अजून केळे बिना डाय काही लावलं नाही मी डोकेसाला, काही कुठलाच काही रंग नाही, काही नाही, माझे ओरिजिनल आहे. अच्छा, निवेदन आहे का त्याला? धन्यवाद. तेव्हा ती जेव्हा म्हातारी होते तेव्हा रामाचे तिला दर्शन घडते. त्याच आशयाचं हे गीत आहे. रामा रघुनंदना आश्रमात या कधी रे येशील, या भजनात व्यक्त करून रामाला आम्ही आमचे पाचवे सुमन अर्पित करीत आहोत.
रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, आश्रमात या कधी रे येशील, आश्रमात या कधी रे येशील, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना. मीन अहिल्या शापित नारी, मीन जानकी कुमारी मीन अहिल्या शापित नारी मीन जानकी राजकुमारी दीन रानटी वेडी शबरी, वेडी शबरी तुझ्या पदांचे अखंड चिंतन, तुझ्या पदांचे अखंड चिंतन ही माझी साधना. रामा रघुनंदना, रामा रघुनंदना. पतित पावना श्री रघुनाथा, एकदाच ये जाता जाता, पाहिन पूजिन टेकिन माथा, पाहिन पूजिन टेकिन माथा, तोच स्वर्ग मज तिथेच येईल, तोच स्वर्ग मज तिथेच येईल, उरेपणा जीवना. रामा रघुनंदना, रामा रघुनंदना. ना रामा रघुनंदना, रघुनंदना, रघुनंदना.